रस्त्याची पार चाळण झालेला हा भेकराई ते फुरसुंगीचा रस्ता याकडे प्रशासनाचे शिवाय आजी माजी किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचे लक्ष जात नाही हे विशेष की ते स्वतः या रस्त्याने जात नाहीत हाच मोठा प्रश्न आहे. हा रस्ता एवढा घातक आहे की जेव्हा इथे पाणी नसेल तेव्हा नुसते खड्डे दिसतात व थोड्याफार झालेल्या पावसामुळे खड्ड्यात पाणी की पाण्यात खड्डा हे ओळखणेही अवघड होते आणि यावरती चक्क गावकरीही शांत आहेत हाही प्रश्न विचार करण्यासारखा आहे. रस्त्यांची कामे ही गुत्तेदार गुत्तेदारी घेऊन जरी करत असेल परंतु सामान्य नागरिकांना हे कळणं गरजेचं आहे की गुत्तेदारी करत असताना त्यांना जो मिळणारा पैसा आहे हा सामान्य जनतेने भरलेल्या टॅक्समधला पैसा आहे व त्यांच्या या पैशाचा हा असा गैरवापर अजून किती दिवस? कोणतीही घटना होण्याच्या आधी या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष का दिले जात नाही? प्रशासनामार्फत या रस्त्यांचे बांधकाम ज्यांच्यामार्फत केले जाते त्यांच्या टेंडरचा कालावधी या रस्त्याचे टेंडर कोणत्या गुत्तेदाराने घेतलेला आहे त्याच्या फोटो सकट व त्याच्या नाव व संपर्क नंबर सकट तिथे नोंदवावा व हा नियमही आहे. शिवाय या रस्त्यांचे बांधकाम किती वर्ष चांगल्या स्वरूपात टिकेल याची नोंद करून तिथे एक फलक लावणे आता काळाची गरज बनत आहे. हा एकच रस्ता असा नाही जिथे हे प्रश्न उपस्थित आहेत. ज्या प्रकारे सामान्य नागरिकांना मतदान करण्याचा हक्क आहे त्याच प्रकारे दिलेले मतदान त्याचा उपयोग आपल्याद्वारे निवडून दिलेले प्रतिनिधी कुठे व कशा प्रकारे करतात यावर प्रश्न विचारण्याचाही हक्क आहे याच नागरिकांना. आता फक्त गरज आहे ती एवढीच की या नागरिकांनी प्रश्न विचारावेत व तेही स्वतःच्या हक्कासाठी. मी प्रतिमा शिंदे, जनतेच्या न्याय हक्कासाठी धैर्यसिद्धीतर्फे. धन्यवाद.